दर्यापूर ते भातकुली मार्गावरील थिलोरी गावाजवळ काल शनिवार रोजी सायंकाळी 10 वाजताच्या सुमारास एक चारचाकी वाहन हे दर्यापूरकडून ऋणमोचन येथे यात्रेकरिता जात असताना वाहन चालकाचे नियंत्रण सुटले व चारचाकी वाहन हे रस्त्याच्या कडेला जाऊन पडले. यामध्ये वाहनातील 4 ते 5 व्यक्तींना किरकोळ इजा झालेली होती. सदर घटनेची माहिती रुग्णसेवक किरण होले यांना मिळताच त्यांनी तात्काळ शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांच्याशी संपर्क साधला व शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाल पाटील अरबट यांनी आपल्या सहकाऱ्यांसोबत रुग्णवाहिका घेऊन घटनास्थळ गाठले व यातील जखमींना उपचाराकरिता उपजिल्हा रुग्णालय दर्यापूर येथे दाखल करण्यात आलेले आहे. सदर अपघातातील जखमी हे यवतमाळ जिल्ह्यातील असल्याचे पोलीस प्रशासनाच्या वतीने सांगण्यात आलेले आहे. ऋणमोचन यात्रा महोत्सव सुरू असल्यामुळे हे व्यक्ती यात्रेला जात असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. मात्र सदर घटनेनंतर आज रविवार रोजी दर्यापूर अंजनगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार बळवंत वानखडे हे ऋणमोचन येथे जात असताना त्यांनी थिलोरी गावाजवळ एक चारचाकी गाडी हे रस्त्याच्या कडेला पडलेली दिसली व आमदार महोदयांनी खाली उतरून त्या वाहनाची पाहणी केली व त्यांच्या सहकाऱ्यांनी आमदार महोदय पाहणी करत असतानाचे फोटो टिपले व सोशल मीडियावर आमदार साहेबांनी अपघातातील जखमींना रुग्णालयात दाखल केले असा मेसेज व्हायरल केलेला होता. परंतु घटना ही काल सायंकाळची होती. मात्र आमदार महोदयांनी येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या प्रसिद्धीसाठी अपघाताच्या घटनेत सुद्धा खोटी प्रसिद्धी केली असा आरोप आता विरोधकांनी केलेला आहे. विशेष म्हणजे या अपघात झाल्यानंतर काल सायंकाळी घटनास्थळी पोलीस प्रशासन सुद्धा दाखल झालेले होते. अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.